माझ्या हातामध्ये ही Limcee म्हणजेच व्हिटॅमिन सी ची टॅबलेट दिसत असेल. 2 रुपयाला एक ही टॅबलेट आहे, पण ही आपल्या आरोग्याला खूप फायदा करून जाणार. तर त्याच विषयीची माहिती या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर ही Limcee टॅबलेट जर आपण बघितली तर आपली रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यामध्ये महत्वाचा रोल प्ले करते. यामध्ये व्हिटॅमिन सी आहे आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत, तर ते आपली रोगप्रतिकार शक्ती बूस्ट करण्यामध्ये मदत करतात. आपल्या त्वचेवर ग्लो येण्यासाठी यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स आहे आणि हेच अँटीऑक्सिडंट्स कोलाजन प्रोडक्शन वाढवतं आणि आपली त्वचा उजळते. त्यानंतर आपल्या शरीरातील ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी करण्याचं काम ही व्हिटॅमिन सी ची गोळी करणार आहे. त्यामुळे आपला कॅन्सरचा धोका कमी होणार आहे. त्यानंतर आयर्न ॲब्झॉर्प्शन म्हणजेच आपलं हिमोग्लोबिन कमी झालेलं असेल, आयर्न कमी झालेलं असेल, ते वाढवण्यासाठी आपण काही इंजेक्शन, आयर्न सुक्रोजचे इंजेक्शन घेत असतो. ते आयर्न व्यवस्थित आपल्या शरीरामध्ये पचवलं जावं त्यासाठी व्हिटॅमिन सीचं जर आपण नित्य सेवन करत राहिलो तर आपल्याला नक्कीच याचा फायदा होईल. आपल्याला खूप प्रचंड थकवा जाणवत असेल, तो थकवा कमी करण्यासाठी ही व्हिटॅमिन सी ची गोळी Limcee उपयोगी ठरणार आहे. आपल्याला कुठेही जखम झालेली असेल, ती जखम लवकर भरण्यासाठी सुद्धा हिलिंग प्रॉपर्टी सुद्धा आहे या व्हिटॅमिन सी म्हणजेच Limcee. त्यामुळे ही जरी 2 रुपयाची गोळी असली तरी खूप आरोग्यदायी गोळी आहे.